i <laughs> तुमच्या ज्या अत्याचार झाला आहे त्या रस्त्यावर कशी दिली पाहिजे त्याशिवाय ती जनता म्हणजे सगळी रस्त्यावर उतरली तरच हे सुधारणार आहे कारण राजकारणी माणसाने रस्त्यावर नाही नाहीये जनतेने रस्त्यावर उतरले पाहिजे तरच महिन्यात चालू आहे त्याची गतीला जर पडवलं आणि मोठं केलं तर आता तुम्हाला माहित आहे कलकत्त्यामध्ये डॉक्टर वर जो अत्याचार झाला तिला शिकून मोठा आई बापाने केलं होतं पण तिच्यावरही अत्याचार झालेला आहे आणि परवा बदलापूरमध्ये जी घटना घडली की बारा तेरा तारखेला आणि ज्या ह्या लहान अन्याय अत्याचार झालाय त्याच्याबद्दल आम्ही इथं निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेला आहे तर यांना रस्त्यावर फाशी झाली पाहिजे त्याशिवाय ही लोक